आगाज चाहे जैसा भी हो, लेकिन अंजाम बेहतरीन होना चाहिए. 1947 साली भारताची GDP फक्त 25 अब्ज डॉलर एवढी होती. तीच 2025 साली 4.2 ट्रिलियन एवढी पोहोचलेली आहे. म्हणजेच भारत आता जगात चौथ्या नंबरची मोठी अर्थव्यवस्था त्या ठिकाणी बनलेला आहे. गेल्या काही वर्षात 5 नंबरला त्या ठिकाणी आपली अर्थव्यवस्था होती. आता 5 नंबरवरून आपण 4 नंबरला त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. जपान या देशाला आपण त्या ठिकाणी पाठीमागे सोडत 4 नंबरला पोहोचलेलो आहोत. पुढे पाहूयात आपण भारत कुठून कुठपर्यंत कसा पोहोचला, त्या ठिकाणी इतिहास काय आहे, त्यानंतर भारताचा आर्थिक प्रवास, त्यानंतर GDP म्हणजे काय, भविष्यात भारताची स्थिती काय असणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. भारत आता चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था त्या ठिकाणी बनलेला आहे. त्या ठिकाणी सर्वात प्रथम जर पाहिलं आपण तर USA 1 नंबरला आहे, चायना 2 नंबरला आहे, त्यानंतर जर्मनी 3 नंबरला आहे आणि चौथ्या नंबरला इंडिया किंवा भारत त्या ठिकाणी आपण टॉप 10 इकॉनॉमीज पैकी 1 नंबरला USA आहे, 2 नंबरला चायना आहे, 3 नंबरला जर्मनी, 4 नंबरला इंडिया, 5 नंबरला जपान, 6 नंबरला युनायटेड किंगडम UK, त्यानंतर 7 नंबरला फ्रान्स, त्यानंतर इटली, त्यानंतर कॅनडा आणि ब्राझील असे टॉप 10 जगामधील इकॉनॉमीज आहेत. त्यापैकी चौथ्या नंबरला भारत पोहोचलेला आहे. यामध्ये इतिहास काय आहे, भारत कुठपासून कुठपर्यंत पोहोचला. 1947 साली त्या ठिकाणी भारताची GDP जी होती ती अंदाजे फक्त 25 अब्ज डॉलर होती. तीच 2025 साली 4.2 ट्रिलियन पर्यंत पोहोचलेली आहे. त्या ठिकाणी 1947 साली जर पाहिलं आपण तर फक्त 25 अब्ज डॉलर असून त्या ठिकाणी वैशिष्ट्य जर पाहिले आपण भारताचे त्यावेळेसच्या GDPचे किंवा इकॉनॉमीचे, अर्थव्यवस्थेचे, तर त्या ठिकाणी भारत कसा होता पहिला जुना भारत ज्यावेळेस स्वतंत्र झाला होता त्यावेळेस भारत शेतीप्रधान देश होता, गरीब देश त्या ठिकाणी आपण जागतिक स्तरावरती मानत होतो पहा. त्यानंतर 1991 साली 270 अब्ज डॉलर एवढी आपली संपत्ती झाली. त्यामध्ये वैशिष्ट्य होतं उदारीकरणाची सुरुवात. उदारीकरणाची सुरुवात म्हणजेच त्या ठिकाणी जे लिबरलायझेशन आपण म्हणतो त्या ठिकाणी प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन आणि लिबरलायझेशन 1991 साली त्या ठिकाणी आपण धोरण आखली होती. मनमोहन सिंग ज्यावेळेस अर्थमंत्री होते त्यावेळेस. त्यानंतर त्या ठिकाणी आपली जी GDP आहे ती ड्रास्टिकली त्या ठिकाणी चेंज झालेली आहे पहा. त्यानंतर 2000 साली 476 अब्ज, यामध्ये IT Kranti, information technology जशी क्रांती त्या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर जागतिक व्यापार आपल्या भारत देशामध्ये वाढलेला आहे. कशामुळे? त्या ठिकाणी 1991च्या धोरणांमुळे, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशनमुळे. त्यानंतर 2014 साली 2 ट्रिलियन एवढी त्या ठिकाणी आपली इकॉनॉमी बनलेली होती.
त्यामध्ये वैशिष्ट्य जर पाहिले आपण तर डिजिटलायझेशन आणि स्टार्टअप्स त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झाले होते, त्यामुळे आपण त्या ठिकाणी 2 ट्रिलियन पर्यंत पोहोचलो होतो. त्यानंतर 2024 मध्ये 4 ट्रिलियन त्या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत. पहा, त्यामध्ये चौथ्या नंबरची मोठी अर्थव्यवस्था आपण त्या ठिकाणी बनलो होतो. हा नंबर जो आहे चौथा आणि पाचवा त्या ठिकाणी सतत काय होत असतो, मागे पुढे होत असतोय. पहा, त्या ठिकाणी आपण पाचव्या नंबरला पण काही दिवस होतो, त्यानंतर चौथ्या नंबरला आपण त्या ठिकाणी 2025 साली आलेलो आहोत. पहा, 2025 साली 4.2 ट्रिलियन अंदाजे त्या ठिकाणी आपली जीडीपी आहे. पहा, जीडीपी काय आहे काय नाही हे आपण पुढे पाहूयात. आता 2025 साली जी 4.2 ट्रिलियन अंदाजे आहे ती स्थिर आणि गतिमान त्या ठिकाणी वाढ आहे, त्यामुळेच आपण जपानला थोडं पाठीमागे सोडलं आहे. जे जपान आणि आपल्या भारताच्या संपत्तीमध्ये किंवा जीडीपी मध्ये जास्त फारसा फरक नाहीये, तरी पण त्या ठिकाणी आपण 4 नंबरला का पोहोचलो, त्या ठिकाणी आपली स्थिर आणि गतिमान वाढ त्या ठिकाणी आहे. हा आहे इतिहास. 1947 पासून 2025 पर्यंत आपण 25 अब्जापासून तर 4.2 ट्रिलियन पर्यंत पोहोचलो आहोत. म्हणजेच एकदम गरीब देशापासून तर जगातल्या चौथ्या नंबरच्या अर्थव्यवस्थेपर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. पहा, भारताचा आर्थिक प्रवास त्या ठिकाणी कसा आहे 1947 पासून 2025 पर्यंत ते पाहूयात आपण. 1947 जेव्हा स्वतंत्र झाला होता भारत, त्यावेळेस जीडीपी जी अंदाजे होती ती 25 अब्ज डॉलर होती. आता एवढी कमी का होती त्या ठिकाणी? मोठ्या प्रमाणावरती ब्रिटिशांनी त्या ठिकाणी आपल्या संसाधनांची लूट केलेली होती. पहा, ज्यावेळेस भारतावरती ब्रिटिशांचं राज्य होतं त्यांनी त्यावेळेस आपल्याकडे जेवढे रिसोर्सेस होते, संसाधने होती, त्यांची सर्वांची त्या ठिकाणी लूट केलेली होती. त्यामुळे आपण एकदम गरीब देश त्या ठिकाणी बनलेलो होतो. पहा, भारत हा एक गरीब आणि शेतीप्रधान देश होता ज्यावेळेस आपण स्वतंत्र झालो होतो. त्यावेळेस औद्योगिक विकास किंवा इंडस्ट्रियलायझेशन आपण त्या ठिकाणी ज्याला म्हणतोय तेच भारतामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये होतं, त्यामुळे पण त्या ठिकाणी आपण गरीब होतो. पहा, हे जर झाला 1947 ज्यावेळेस आपण स्वतंत्र झालो होतो त्यावेळेसचा काळ. त्यानंतर 1950 ते 1980 मध्ये आपण नियोजनबद्ध अर्थव्यवस्थेचा काळ त्या ठिकाणी म्हणतोय. पहा, यामध्ये पहिली पंचवार्षिक योजना, त्यानंतर सार्वजनिक क्षेत्रावरती भर, SAIL इत्यादी यांसारख्या कंपनीवर त्या ठिकाणी आपण भर दिला होता. त्यानंतर मोठ्या उद्योगांचं राष्ट्रीयकरण, बँका 1969 मध्ये झाल्या होत्या. त्यानंतर हरित क्रांती 1965 साली अन्नधान्य उत्पादन त्या ठिकाणी आपण वाढलं होतं, हरित क्रांती 1965 साली झाली होती. त्यानंतर जीडीपी मध्ये हळूहळू वाढ होत होती, 60 पासून तर 150 अब्जापर्यंत आपण 1980 पर्यंत पोहोचलेलो होतो. पहा, त्यानंतर 1991 साली आर्थिक उदारीकरणाचा टप्पा, ज्यावेळेस 1991 साली देशात परकीय चलनांची टंचाई होती, त्यामुळे IMF international monetary fund कडून आपल्याला कर्ज घ्यावं लागलं होतं. त्यावेळेस डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वामध्ये भारतामध्ये मोठी आर्थिक सुधारणा करण्यात आली होती पहा. त्यामध्ये तीन महत्वाच्या कन्सेप्ट आहेत, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन. लिबरलायझेशन म्हणजेच काय, त्या ठिकाणी स्वतंत्र देणे, जे काही बाहेरच्या कंपन्या आहेत किंवा जे प्रायव्हेट सेक्टरचे जे काही लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी बिझनेस करण्यासाठी किंवा व्यापार करण्यासाठी त्या ठिकाणी स्वतंत्र देण्यात आलं होतं. त्यानंतर प्रायव्हेटायझेशन म्हणजे काय, त्या ठिकाणी भरपूर सरकारच्या कंपन्या त्या ठिकाणी प्रायव्हेट कंपन्यां थ्रू चालण्यासाठी प्रोत्साहन दिलं जात होतं. त्यानंतर ग्लोबलायझेशन म्हणजेच काय, त्या ठिकाणी जगातील सर्वात जे काही जास्त मोठे मोठे प्लेयर्स आहेत त्यांना काय ठिकाणी भारतामध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी प्रवृत्त केलं जात होतं पहा. तर त्यामुळेच काय झालं होतं, परकीय गुंतवणूक आपल्या भारतामध्ये वाढली होती आणि खाजगी कंपन्या त्या ठिकाणी प्रायव्हेट कंपनीज त्या ठिकाणी आपल्या भारतामध्ये उदयास आल्या होत्या पहा. त्यामुळे त्या ठिकाणी काय झालं होतं, GDP वाढली होती पहा. त्यानंतर 1991च्या नंतर पाहिलं आपण 2000 ते 2010 पर्यंत IT क्रांती आणि वेगवान विकास. त्यानंतर काय झालं होतं, IT क्रांती म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा जमाना आपण त्याला म्हणतो त्या ठिकाणी. त्यावेळेस IT क्रांती त्या ठिकाणी झाली होती आणि त्यामुळेच वेगवान विकास आपल्या GDP मध्ये पाहायला मिळाला होता पहा. 2000 सालामध्ये GDP 476 अब्ज एवढी होती पहा. यामध्ये इन्फोसिस, TCS, Wipro यासारख्या कंपन्यांनी भारताची जागतिक ओळख निर्माण त्या ठिकाणी केली होती पहा. त्यानंतर भारत जगाचं बॅक ऑफिस बनलेला होता पहा 2000 ते 2010 साली. 2008 मध्ये जगावरती ग्लोबल मंदीचा त्या ठिकाणी फटका बसलेला होता, पण भारत त्या ठिकाणी सावरला होता पहा. त्यापासून 2010 पर्यंत 1.7 ट्रिलियन पर्यंत आपण पोहोचलेलो होतो पहा GDPच्या बाबतीत. त्यानंतर 2014 साली डिजिटल भारताची सुरुवात. त्यानंतर डिजिटलायझेशन आपल्या भारतामध्ये जास्त प्रमाणामध्ये आलंय पहा. GDP त्या ठिकाणी आपली 2014 मध्ये होती 2 ट्रिलियन. त्यामध्ये digital India, make in India, startup India या ठिकाणी अशा यांसारख्या भरपूर योजना सुरू केल्या होत्या पहा. यामध्ये UPI असेल, त्यानंतर आधार कार्ड असेल, त्यानंतर जनधन असेल, यामुळे आर्थिक समावेशन त्या ठिकाणी वाढलेलं होतं पहा. भारतात स्टार्टअप संस्कृती त्या ठिकाणी उदयास आली. भारतामध्ये नवीन नवीन स्टार्टअप त्या ठिकाणी होऊ लागले होते पहा. त्यानंतर ईज ऑफ डुईंग बिझनेस मध्ये भारताचा रँक सुधारला. ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजेच काय, त्या ठिकाणी बिझनेस किंवा व्यापार किंवा व्यवसाय जे आहे ते सोप्या पद्धतीने त्या ठिकाणी भारतामध्ये करता येऊ लागला होता पहा. यामुळे त्या ठिकाणी आपण 2 ट्रिलियन पर्यंत 2014 साली पोहोचलो होतो पहा. त्यानंतर 2020 साली जर पाहिलं आपण तर पूर्ण जगावरती काय झालं होतं, कोविडची महामारी आली होती पहा. त्यामुळेच कोविडच्या महामारीमुळे भारतावरती सुद्धा त्या ठिकाणी भारताच्या GDPला किंवा इकॉनॉमीला त्या ठिकाणी फटका बसलेला होता पहा. त्यामध्ये 2.9 ट्रिलियन पासून आपण त्या ठिकाणी घसरलो होतो. कशामुळे, त्या ठिकाणी लॉकडाऊनमध्ये उत्पादन, व्यापार आणि रोजगारावरती त्या ठिकाणी परिणाम झाला होता त्यामुळे. त्यानंतर सरकारने PM गरीब कल्याण योजना, आत्मनिर्भर भारत पॅकेज त्या ठिकाणी अशा योजना आणल्यामुळे त्या ठिकाणी आपण पुन्हा फास्ट पद्धतीने त्या ठिकाणी आपण ग्रोथ केलेली आहे पहा. आता 2022 ते 2025 मध्ये यामध्ये झपाट्याने सुधारणा त्या ठिकाणी झालेली आहे आणि जागतिक मान्यता पण त्या ठिकाणी आपल्या इकॉनॉमीला भेटलेली आहे. पहा, GDP जी आहे 2022 साली 3.5 ट्रिलियन पर्यंत पोहोचली होती. भारताने युनायटेड किंगडम किंवा ब्रिटेन ज्यांनी आपल्याला लुटून नेलं होतं त्यांनाच आणि जर्मनीला सुद्धा मागे टाकत चौथा क्रमांक त्या ठिकाणी आपण मिळवला होता 2024 साली. तर 2025 साली 4.2 ट्रिलियन अंदाजे एवढी GDP आपली असून भारत आता चौथ्या नंबरच्या स्थानावरती पोहोचलेला आहे. पहा, त्यानंतर भारताने ही प्रगती कशी साधली असेल? या ठिकाणी भारताने ही प्रगती काही घटकांच्या आधारावरती साधलेली आहे. पहा, त्यामध्ये युवा लोकसंख्या, त्यानंतर डिजिटल क्रांती, त्यानंतर सरकारी धोरणं, ग्लोबल कंपन्यांचा भारताकडे कल, FDI म्हणजेच फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट यानुसार त्या ठिकाणी आपल्या भारताच्या GDP मध्ये वाढ झालेली आहे किंवा इकॉनॉमीमध्ये त्या ठिकाणी वाढ झाली आहे. युवा लोकसंख्या म्हणजे काय? भारताकडे जगातील सर्वात मोठी तरुण वर्कफोर्स आहे. त्यानंतर डिजिटल क्रांती म्हणजे त्या ठिकाणी UPI, digital India यामुळे आर्थिक व्यवहार त्या ठिकाणी इझी झालेले आहेत, सोपे झालेले आहेत. त्यामुळे पण त्या ठिकाणी इकॉनॉमीमध्ये सुधारणा झालेली आहे, अर्थव्यवस्थेमध्ये सुधारणा झालेली आहे. त्यानंतर सरकारी धोरणं काय आहेत? Make in India, startup India, GST यासारख्या धोरणामुळे पण त्या ठिकाणी उद्योग करणं सुयोग्य त्या ठिकाणी झालेलं आहे किंवा इझी त्या ठिकाणी, सोपं त्या ठिकाणी झालेलं आहे. पहा, त्यानंतर फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजेच बाहेरच्या ज्या कंपन्या आहेत, फॉरेन जे कंपन्या आहेत त्या आपल्या भारतामध्ये गुंतवणूक वाढवत आहेत, परदेशी गुंतवणूक त्या ठिकाणी वाढलेली आहे. पहा, अशा प्रकारे भारताने ही जी काही 4.2 ट्रिलियन एवढी GDP पर्यंत मजल मारलेली आहे. पहा, त्यानंतर GDP म्हणजे काय आणि रँकिंगचं महत्व. आता GDP म्हणजे काय पाहूया आपण. GDP म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. तर ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजेच काय? एका देशात एका वर्षात तयार झालेली एकूण संपत्ती, म्हणजे एका वर्षामध्ये त्या देशामध्ये किती संपत्ती त्या ठिकाणी तयार झाली यालाच आपण काय म्हणतोय? GDP म्हणतोय किंवा ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट त्या ठिकाणी आपण म्हणतोय. पहा, सध्या भारताची जी काही GDP आहे ती सुमारे 4 ट्रिलियन डॉलर्स एवढी आहे आणि ती आता सुधारते आहे किंवा वाढत जाते आहे. पहा, आणि त्यामुळे भारताने जर्मनीला मागे टाकून चौथं स्थान पटकवलेलं आहे. सॉरी, या ठिकाणी जर्मनीला नाही, जपानला त्या ठिकाणी आपण पाठीमागे टाकून चौथं स्थान त्या ठिकाणी आपण पटकवलेलं आहे. पहा, त्यानंतर भविष्यात भारत कुठे जाईल? आता भविष्यात त्या ठिकाणी आपण पाहिलं तर त्या ठिकाणी विविध रिपोर्ट्सच्या माध्यमातून 2030 पर्यंत भारत जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनू शकतोय. पहा, त्यासाठी काही अडचणी देखील आहेत. पहा, त्यामध्ये बेरोजगारी, शहरी ग्रामीण विषमता, शिक्षण आणि कौशल्य विकास, पर्यावरणाचा समतोल या गोष्टींकडे लक्ष देऊन त्या ठिकाणी भारत काय होऊ शकतो, पुढे जाऊ शकतोय. पहा, त्यामध्ये भारत 2030 पर्यंत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनू शकतोय. पहा, GDP 7 trillion पेक्षा अधिक होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. पहा.